मी आपल्याला एकच गोष्ट सांगेल, आता मी लांब पल्ल्याचे सगळे रस्ते केले, सर्व रस्ते झाले लांब पल्ल्याचे. तालुक्यामध्ये तुम्ही कुठे जा, तुम्ही कोपऱ्याला जा, मांडव्याला जा, कुठे जा, किंबहुना ते आणे नळवणे जा, चौदा गावांमध्ये तुम्ही जरी गेले म्हणजे बोरी, बेल्ला, तिकडे गेल्यानंतर पारगाव, निमगाव, नारंगाव, खोडद, हिवर, इकडे गेल्यानंतर तुम्हाला खंडोबा, मग लेण्याद्रीचं आपलं धामणकेंचा असेल, वडदचा असेल, पारुंडा असेल, वैष्णोधाम असेल, कुठलाच रस्ता लांब पल्ल्याचा आपल्या काळामध्ये दोन हजार चौदा ते एकोणीस राहिला नाही. आता एकच गोष्ट करायची राहिलेली आहे, या गोधऱ्याला जे आपल्या शेजारी लागून आपल्या पाठीमागं गोधरा आहे ना, तुमच्या पाठीला पाठ लावून तिथे मात्र जगातला छत्रपती शिवरायांचा सगळ्यात उंच पुतळा आपण बनवतोय आपल्या सर्वांच्या साक्षीने. पर्यटनच्या वाटा उभ्या राहत आहेत, बिबट सफारी चालू होते. मला सांगा, हे तुम्ही इकडे हे चालू केलं ना आता शेजारी लेण्याद्री त्याच्या बाजूला गोधरा आहे आणि मधून रस्ता होतोय. बल्लाळवाडीची बाजारपेठ आणि गावचं गाव पण हे सगळ्यात ताकदीचं राहणार आहे. इथले धंदे पाहायला तुम्हाला सांगतो, जगभराचे पर्यटक आल्यानंतर बल्लाळवाडीमध्ये व्यवसाय उभा राहील, हा विश्वास तुम्हाला या संजय राव या निमित्ताने देतो. खूप लांब नाहीये हे, फार पाच वर्षाच्या आतमध्ये घडणार आहे. पाच वर्षाच्या आतमध्ये अण्णा, हे सगळं पाच वर्षाच्या आतमध्ये घडणार आहे, फार वेळ लागणार नाही. पण ते पाच वर्षाच्या आतमध्ये घडण्यासाठी जो माणूस जमिनीवर उभं राहून काम करेल. आता आमदारकीचे खूप चेहरे पुढे आले, आले पाहिजे, लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यांना वाटतं की आम्हाला घरी बसून आमदार व्हावं, आम्ही कुणाच आम्ही जरी समजा जरी कुठे नाही फिरलो, आम्ही लोकांच्या सुखदुःखात नाही जरी गेलो तर लोक आम्हाला मदत करतील, मतदान करतील, आमदार करतील. पण मी आपल्याला सांगतो, खासदारकीमध्ये आणि आमदारकीमध्ये गुरुजी जमीन आसमानचा फरक आहे. आमदारकी म्हणजे या तालुक्याचा आत्मा आहे. पिण्याचं पाणी असेल, आरोग्य असेल, शिक्षण असेल, महसूल असेल, एम एस सी बी असेल, लाईटीचे विषय असेल, या वाघांचे बिबट्याचे हल्ले असतील, या सगळ्यांवर समजा आणि लांब पल्ल्याचे रस्ते असेल, आपल्या गाव गावगाड्यातले रस्ते असतील, ग्रामीण रस्ते असतील, वाडी वस्ती, छोट्या छोट्या गोष्टीमध्ये लोक, मग कुणाला साखव बनवायचा आहे, ओढा आहे, पलीकडे वस्ती आहे पण जाता येत नाही, साखव टाकायचा आहे, या सर्व छोट्या गोष्टीमध्ये लक्ष द्यायला पोलीस स्टेशन असेल, पोलीस स्टेशनची फार अडचण आहे, लोकांना पोलीस स्टेशनमध्ये जायची भीती वाटते. सर्वसामान्य माणूस पोलिसांचं नाव घेतलं तरी घाबरतो, तहसीलदार तहसीलदाराच्या प्रांगणामध्ये जायचं म्हटलं तरी घाबरतो. आणि मग या सगळ्या गोष्टी जर सोप्या करायच्या असतील, आता इथून पुढे असलेल्या पर्यटनाची वाढ आणि प्रशासन सोपं करायचं असेल आणि आपल्या घरादारापर्यंत जर विकासाची जर उंची आणायची असेल तर मला असं वाटतं की पक्ष, जात आणि धर्म हे सगळं बाजूला ठेवून आपण सर्वांनी एकच नाव स्वीकारलं पाहिजे की ज्या नावाचा अनुभव तुम्हाला आलाय त्याचं नाव आहे आपला माणूस शरद सोनवणे. या माणसाला तुम्ही स्वीकारलं पाहिजे, ही माझी विनंती आहे.
आणि मी सहृदय बोलतो, आता बाबांनी सांगितलं की मोफत सामुदायिक विवाह सोहळे या माणसाने केले, काय परिणती होती? तो काळ होता, आता काळ आता सोपा झालाय पैसा. एक काळ असा होता की बापाला मुलीचं लग्न लावणं म्हणजे अवघड होतं. बाप कर्जबाजारी व्हायचा, शेत जमीन सावकाराकडे किंवा पतपेढीकडे गहाण ठेवायचा, मुलांची शिक्षण व्हायची. अशा परिस्थितीमध्ये मुलीचं लग्न करायचं म्हटल्यानंतर जर मांडवा घालून लग्न करायचंय, घरापुढे लग्न करायचंय, अशा परिस्थितीमध्ये लाख लाख दोन दोन लाखाची किंमत त्यावेळेला खूप मोठी. लाख दोन लाखाला कर्जबाजारी व्हायला लागायचं, बायकोचे डाग दागिने गहाण ठेवायला लागायचे. पण अशा परिस्थितीमध्ये एक वादळ या तालुक्यामध्ये सह्याद्रीमध्ये घोंगावलं आणि त्या वादळाने निर्णय केलाय की कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या कष्टकरी बापाला, त्या जमिनीवर उभ्या राहिलेल्या माणसाला, ज्या माणसाने आयुष्यभर घामाची बनियन घातली आहे, कपाळाला सतत माती लावून आयुष्यभर मुलाबाळांची काळजी केली आहे, त्या बापाला मी कधी हात पसरून देणार नाही. आणि मोफत सामुदायिक विवाह सोहळे साडेसहा हजार पेक्षा जास्त महाराष्ट्रामध्ये करून दाखवले आणि मुला मुलींचा संसार उभा राहिला. याच्यापेक्षा आम्हाला काय हवंय? सर्वसामान्य माणसाला जाणलं पाहिजे, सर्वसामान्य माणसाला विचारलं पाहिजे, त्याची अडी अडचणी, त्याची सुखदुःख. या बल्लाळवाडीच्या घाटावर मी कित्येक वेळा आलोय. तुम्ही मैतीचा आमंत्रण दिलं, लगेच मैतीला आलो. तुम्ही दशक्या सांगितलं की दशकेला आलो. कितीतरी अपघातामध्ये कुटुंब वारले. जो तरुण अपघातामध्ये गेला, तुम्ही आवाज दिल्यानंतर त्या कुटुंबाला तातडीने आपण पावती बनवली. बघा, या बाबांच्या घरात सुद्धा एक पावती दिली, तर बसले ते, त्यांना विचारा. आता चार वर्षामध्ये ती पावती मॅच्युअर्ड होते. त्यावेळेला मी माझ्या खिशातले वीस हजार रुपये टाकले आणि एफडी केली, त्याची आता मॅच्युरिटी होते. त्यांना मी त्यावेळेला वीस हजार टाकले, पण आज त्यांना किती पैसे मिळतात माहितीये का? या वयामध्ये एक लाख रुपये त्या कुटुंबाच्या वडिलांना मिळतात. ही आमच्यासाठी जमेची बाजू आहे. का करावं लागलं आम्हाला हे? आम्हाला का वाटलं की डोळे पुसावे? कारण आमच्यामध्ये तो बाणा आहे, ज्या राजाने आमची आन बान शान सांभाळली त्या छत्रपती शिवरायांचे आम्ही वारसदार आहोत आणि लोकांची काळजी घेणं ही आमची नैतिक जबाबदारी आहे, म्हणून आम्ही आमदारकीसाठी लोकांसमोर येतोय. ही भूमिका घेऊन आम्ही काम करतोय. शेवटी या सगळ्या भूमिकेला आपल्या सर्वांचं उत्तर हे एकजुटीचं पाहिजे. आपण एवढं मोठं काम करायचं आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहे. कोण काय बोलतोय, कोण काय सांगतंय याच्यावर लक्ष द्यायचं नाही. फार टीव्हीवर बघून आपण आपल्या मताची भूमिका बदलायची नाही. महाराष्ट्रात काही होऊ द्या, पण जुन्नर तालुक्यामध्ये मात्र शिवभूमीचा शिलेदार हा आमदार शरद सोनवणेच व्हायला पाहिजे. त्याची निशाणी महत्वाची नाही, ते नाव महत्वाचं आहे. कारण का तुम्हाला बरोबर घेऊन जायचंय आणि तुम्हाला म्हणजे कुणाला? या छत्रपती शिवरायांच्या शिवजन्मभूमीला आम्ही पाठीमागे पडून देणार नाही. देऊ का आपण पाठीमागे पडून?
विनायक, आपण पाठीमागे पडून देणार नाही. काही झाले तरी जोपर्यंत श्वासात श्वास आहे सगळ्या तालुक्यांना आम्ही आव्हान देऊ, पण जुन्नर तालुक्याच्या किल्ले शिवनेरीचा मात्र विकासाचा झेंडा हा महाराष्ट्राच्या पटलावर एक नंबरला नेऊन ठेवू, हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने देतो. बल्लाळवाडीकरांनी मला प्रेम दिलं, जिव्हाळा दिला, आपुलकी दिली. तुमच्या जिव्हाळ्याची, तुमच्या आपुलकीची, तुमच्या मताची कदर केली जाईल. इथल्या कामाचा एक एक कामाची जी तुम्ही लिस्ट बनवाल, पहिल्या पाच वर्षामध्ये पहिलं जे वर्ष आहे त्या पहिल्या वर्षामध्ये बल्लाळवाडीचं एकही काम आपला माणूस बाकी ठेवणार नाही असा शब्द बल्लाळवाडीकरांना देतो. आपल्या सर्वांना उदंड आयु आरोग्य मिळावं अशी सद्भावना देखील आपण सगळेजण आज आपल्या सर्वांच्या वतीने, सर्वांच्या साक्षीने विठ्ठल रुक्मिणीच्या दरबारामध्ये आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेऊन आपल्या सर्वांच्या ताकदीच्या जोरावर, मला माहित नाही उद्या मला तिकीट मिळेल न मिळेल, माझे तिकीट माझी जनता आहे, माझं दैवत माझी जनता आहे आणि या जनतेला घेऊन मी माझ्या आयुष्यामध्ये कणकण असा प्रवास करेल हा विश्वास देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.